नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHI तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चमचमीत अशी मठाची डाळ. घरात काही भाजी नाही आणि झटपट काही बनवायचं असेल तुम्ही चटपटीत अशी मठाची डाळ बनवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे घेतली होती मठाची डाळ, जी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भिजत टाकायची गरज नाही आहे. कुकरमध्ये मठाची डाळ एका शिट्टीमध्ये आरामशीर छान शिजते. तर इथे मी मठाची डाळ घेतलेली आहे आणि आपण थोडीशी वेगळ्या चवीने करणार आहोत, म्हणजे खाण्यासाठी पण ती टेस्टी बनते. त्याचबरोबर घेतलं आहे टोमॅटो, अद्रक लसूणचे प्युरे हे इथे घेतलेले आहे, थोडं चणा डाळचं पीठ आणि इथे घेतलेलं आहे गरम मसाला, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि बडीशोप. त्याचबरोबर आहे बारीक चिरलेला कांदा. आता तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी टाकणार आहे जिरं. जिरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. राई पण टाकायची आहे. तुम्हाला राई जिरं आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकतात. त्याचबरोबर टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा इथे चांगला फ्राय झालेला आहे, तुम्ही ते बघू शकतात. चांगला गोल्डन ब्राऊन कांदा करायचा आहे, म्हणजे ग्रेव्हीला कलर पण छान येतो आणि चवीला पण छान होतो. ह्यामध्ये टाकत आहे एक 4 चमचे चणा डाळचं पीठ. चणा डाळचं पीठ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो फ्लेमवर चणा डाळचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, कंटिन्युअसली आपल्याला हे मिक्स करायचं आहे. चणा डाळचं पीठ आहे ते खालून जळू शकतं. आता त्यात टाकत आहे टोमॅटो, अद्रक लसूणची प्युरी, ती पण चांगली तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. आता इथे बघू शकता छान इथे आपलं मटण फ्राय झालेलं आहे. त्यात सुके मसाले टाकायचे आहेत. त्यात टाकणार आहे लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळदी आणि धना जिरा पावडर. तर मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त पण करू शकतात. आणि मसालेसुद्धा आपण व्यवस्थित 1 ते 1.5 मिनटं छान तेलावर फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून मसाले व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकतात मसाले परफेक्ट असे फ्राय झाले. तुम्ही ते बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे. अजून थोडं धना जिरा पावडर मी एक्स्ट्रा यात ॲड केलेली आहे. छान तेल सुटेपर्यंत वाटण मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकत आहे आपलं डाळ, जी फक्त स्वच्छ धुवून घेतलेली होती. थोडीशी तेलावर आणि मसाल्यावर डाळ फ्राय करायची आहे. नंतर पाणी टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
आणि आता कुकरचं झाकण लावणार आहे आणि फक्त एक शिट्टी काढून घेणार आहे. एका शिट्टीमध्ये आपली डाळ परफेक्ट अशी शिजून जाईल. तुम्ही इथे बघू शकतात, एका शिट्टीमध्ये परफेक्ट अशी आपली इथे डाळ रेडी होते. सकाळच्या काही गडबडीमध्ये तुम्ही ही बनवून घेऊ शकतात. पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण ही खाण्यासाठी छान लागते. आता ही काढून घेणार आहे. वरतून फक्त लसणाची फोडणी देणार आहे. लसूण, जिरं आणि थोडीशी लाल मिरची टाकायची आहे. आवडलं तर फोडणी टाका, नाही टाकलं तरीही पण चालेल. अशी पण ही डाळ छान खायला छानच लागते. आता इथे परफेक्ट अशी आपली मठाची डाळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.